आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
शासनाने शेतकऱ्यांना एकरी साठ हजार रुपये नुकसान भरपाई त्वरित द्यावी. कवी सरकार इंगळी. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूरसह इतर जिल्ह्यातील अनेक नद्यांना महापूर आल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. पंचगंगा खोरे पूरग्रस्त शेतक शेतकरी कृती समितीचे भराव हटाव शेती बचाव नाऱ्यासह आमरण उपोषण. गेली पंधरा दिवस झाले अनेक गावात महापूर आला आहे. अनेक गावे स्थलांतर झाली. सध्या पाऊस कमी झाला असला तरी पण सर्वच ठिकाणी भरावामुळे पाणी लवकर ओसरत नाही. आज शिरोळ व हातकणंगले तालुक्यात कृष्णा व पंचगंगा नद्या अजूनही भरलेल्या अजून पंधरा दिवस झाले अस ऊस पीक, भात, सोयाबीन, उडीदसह अनेक पिके पाण्या आजही पाण्यात आहेत. नदीकाठची शेतीजवळ ऊस पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. गत हंगामात ऊस कारखान्यात उशिरा गेल्याने शेतकऱ्यांच्या शेतात खोडवा, निवडा, भात काढून केलेल्या लागण आजही पुराच्या पाण्यात बुडून कुजत आहे. शासनाने दरवर्षी ज्या गावांना पुराचा फटका बसून पीक नुकसान होत आहे त्यांच्या मागील पुराच्या सर्वे केलेल्या यादीप्रमाणे यावर्षी कोणाकोणा शेतकऱ्यांची सध्याची पीक परिस्थितीचा सर्वे करून त्वरित पंचनामे करून ऊस पीक शेतकऱ्यांना एकरी साठ हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
शेती बचाव, शेती बचाव, शेती बचाव.
येणार की.